काव्यामुळे पार्थ आला मरणाच्या दारातून परत. आता काव्याचं सगळं व्यवस्थित, पण आता नंदिनीचं सुद्धा आनंद निवासचा प्रॉब्लेम लवकरच सुटणार. चला तर मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागाचा रिव्ह्यू आपण इथे पाहत आहोत. आता काव्याच्या हाताला भाजलेलं असतं आणि ते पार्थ पाहतो. आता पार्थ तिथीलच एक औषधाची टूब घेतो आणि काव्याच्या हाताला लावत असतो. आता काव्या म्हणत असते, अहो काही नाही झालं देशमुख. त्यावेळेला पार्थ म्हणतो, हो हो मला माहीत आहे काही नाही झालं. असं म्हणतच पार्थ खूपच प्रेमाने काव्याच्या हाताला ते औषध लावत असतो. आता काव्या स्वतःच्या मनाशीच म्हणत असते, कोण आहात कोण तुम्ही देशमुख? कोमात गेलात, मरणाच्या दारातून परत आलात, तुम्हाला भाजलेल्या वेदना असूनही तुम्ही माझी काळजी घेत आहात. आता हे औषध लावून पार्थ म्हणतो, आता बरं वाटतंय ना? त्यावेळेला काव्या म्हणते, हो हो आता थंड वाटतंय. आता काव्या म्हणते, औषध थंड आहे ना, त्यामुळे थंड थंड वाटत आहे. लगेच आता पार्थ गमतीने म्हणतो, तुम्ही गरम डोक्याचे आहात म्हणूनच. आता काव्या लगेच म्हणते, मी काही गरम डोक्याची आहे का देशमुख? आता पार्थ अडकळतच म्हणत असतो, तुमच्या तर जिभेवर साखर आणि डोक्यावर बर्फ असतो, मी तर चुकून म्हणालो. आता काव्या म्हणते, राहू दे, असू दे, आता उगीच सावरून घेण्याचा केविलवाणा प्रयत्न करू नका, ठीक आहे मी गरम डोक्याची आहे ना. आता पार्थ म्हणतो, जोक सपाट. आणि काव्या, खरं सांगू का, तुम्ही हे माझ्यासाठी केलं. आता पार्थ म्हणतो, जोक सपाट. आणि काव्या, मला पटतच नाही, तुम्ही हे सगळं केलं का? केलं तुम्ही हे सगळं? तुमचा विश्वास आहे या सगळ्यावर? आता काव्या म्हणते, कसं आहे ना देशमुख, आपल्या माणसाला वाचवण्यासाठी आपण कधी कधी श्रद्धा, विश्वास याच्या पलीकडे जाऊन वागतो, तेव्हा आपण असं काहीतरी करून बसतो की ज्याचा आपण कधी विचारच केलेला नसतो. आता माझंच पहा ना, जगातल्या कोणत्याच व्यक्तीसाठी असं हात जाळून घेणाऱ्यापैकी मुलगी नाहीये मी, पण तुम्ही कोमात गेला हे कळल्यानंतर जीव घाबरा झाला होता माझा. तुम्हाला काहीही होऊ नये म्हणून मला जे योग्य वाटलं तेच मी केलं. आणि तसंही सकाळी गुरुजी भेटले होते मला आणि तेही मला म्हणाले होते, आता काव्या सगळं तुझ्याच हातात आहे. आणि आत्ता मला कळत आहे ते तसं का म्हणाले होते. आता असं म्हणत म्हणतच काव्या हाताकडच्या जखमेकडे पाहत असते. तेवढ्यातच पार्थ म्हणतो, तसंही मला काही झालं असतं तर तुम्हाला काही फरक पडणार होता? आता काव्या चिडून पार्थच्या गालावर हळूच थप्पड हाणते. आता काव्याचं हे वागणं पाहून पार्थ गाल चोळत चोळतच काव्याकडे पाहत असतो. आता काव्या मात्र जीभच चावते. आता तिच्या हातून काहीतरी चूक झाली आहे असं तिला वाटत असतं. आता इकडे बाहेर जीवा मानिनीला म्हणत असतो, अगं आई काय झाले सांग ना. त्यावेळेला मानिनी म्हणते, आता तू का ओरडत आहेस? मगाशीच म्हणालास ना आपण हॉस्पिटलमध्ये आहोत म्हणून, आणि तसंही माझ्याकडे काही सुद्धा नाही सांगण्यासारखं. आता हे ऐकून जीवा म्हणतो, अगं तुझ्याकडे काही सांगण्यासारखं नसेल पण माझ्याकडे खूप काही आहे सांगण्यासारखं, तेही काव्याबद्दल. आता जीवा म्हणतो, अगं आई तुला ती उद्धट वाटते आणि काहींना तर ती फटकळ वाटते, पण ती काव्या वेळ आली तर काहीही करू शकते. आता मानिनी पुन्हा चिडून म्हणते, हो हो ती काहीही करू शकते, घड्याळ लायब्ररीमध्ये विसरू शकते आणि ते आणण्यासाठी आगीत सुद्धा उडी मारू शकते आणि तिला वाचवण्यासाठी पार्थने आगीत उडी घेतली. अरे जीवा, तुला कळतंय का, तिच्यामुळे तुझा भाऊ मरणाच्या दारात गेला होता आणि तिथून तो बाहेर आला आहे आणि हे सगळं देवाच्या कृपेमुळे शक्य झालं आहे. आता जीवा म्हणतो, अगं आई, नुसत्या देवाच्या कृपेमुळे नाही तर यामध्ये काव्याची श्रद्धा आणि प्रेम सुद्धा आहे. आता जीवा म्हणतो, अगं आई, तुला माहीत नाही म्हणून सांगतो, पार्थ दादा शुद्धीवर यावा म्हणून जळता दिवा हातामध्ये धरून देवळामध्ये उभी होती.
ती
आता हे ऐकून नंदिनी थोडीशी हायपर होते आणि म्हणते, काय, काव्याने हातावर जळता दिवा धरला होता, मला तिला पाहायला हवं, तिला लागलं आहे का खूपच. त्यावेळेला ती घाईघाईने काव्याकडे जात असते. त्यावेळेला जीवा अडवतो आणि म्हणतो, अगं नंदिनी थांब, तू जाऊ नकोस. आता नंदिनी म्हणते, अहो जीवा, मला अडवू नका, मला जायला हवं, तिला किती लागलं आहे, तिला लहानशी जखम सुद्धा सहन होत नाही, लहानपणी अगदी थोडं लागलं तरी ताई ताई करत माझ्याकडे यायची आणि आता तर तिने जळता दिवा हातावर घेतला आहे, नाही नाही, मला तिला पाहायलाच हवं. त्यावेळेला जीवा अडवतो आणि म्हणतो, अगं नंदिनी जाऊ नकोस तू आत, काव्याला आणि दादाला थोडंसं बोलू दे, त्यांना त्यांची वेळ दे जरा. आता इथे विक्रम सुद्धा नंदिनीला म्हणतात, नाही नाही नंदिनी, जीवा बरोबर बोलत आहे, पार्थ आत्ताच मरणाच्या दारातून परत आला आहे, त्याला त्याच्या बायकोशी थोडं बोलू दे. आता विक्रम मानिनीला म्हणतात, आणि ऐकलंस का मानिनी, पार्थ शुद्धीवर यावा म्हणून हातावर जळता दिवा घेऊन उभी होती तुझी सून. आता काव्याने एवढं करून सुद्धा तुला काव्याबद्दल काही बोलायचं आहे का? अजूनही तुला असंच वाटत आहे का की काव्याबद्दल पार्थला पुढे जाऊन पश्चाताप होईल, पुढे जाऊन तो तिला जाब विचारेल म्हणून?
पुढील.
नाही नाही, तूच म्हणाली होतीस ना की पार्थ तिच्याचमुळे आगीत गेला आहे, तिच्याचमुळे पार्थ मरणाच्या दारात गेला आहे म्हणून. आता बघ, तिच्याचमुळे पार्थ आपला मरणाच्या दारातून परत आला आहे. जसं सत्यवानाला सावित्री परत घेऊन आली होती, जसं तू मला आणलं होतंस, जसं नंदिनीने जीवाला आणलं होतं. काव्याच्या बाबतीत पार्थचे डोळे उघडतील असं म्हणाली होतीस ना तू, आता तुझे डोळे उघडलेत का मानिनी, असं विक्रम खडसावून विचारतात. आता नंदिनी पुढे येते आणि मानिनीला म्हणते, आई मी तर तुम्हाला कधीपासून सांगत होते, काव्यावरून जरी अशी दिसत असेल ना तरी आतून खूपच चांगली आहे. तुम्ही किती काय काय बोललात तिला, तरी सुद्धा तिने शांतपणे ऐकून घेतलंच ना, कधी उलट उत्तर दिलं का तिने तुम्हाला? कारण तिच्या मनामध्ये पार्थबद्दल काळजीच होती. आता नंदिनी त्या रम्याकडे हात करत म्हणते, ही रम्या अंगावर धावून गेली तिच्या, हात पिरगळला तिचा तिने, मग अशा प्रसंगी शांत राहिलीच ना ती. आता नंदिनी वसवात्यांच्या पुढे येते आणि म्हणते, वसवात्या काय म्हणत होता तुम्ही, पार्थच्या बायकोने जर व्रतवैकल्य केले तर पार्थ बरा होईल. आता पहा, काव्याच्या श्रद्धेमुळेच पार्थ आपल्या सगळ्यांमध्ये परत आले आहेत.
आता नंदिनी मानिनी समोर हात जोडते आणि म्हणते, आणि आई तुम्हाला तुम्हाला मी विनंती करते, आता तरी काव्याबद्दल मत बदला तुमचं, आणि मी ही विनंती सगळ्यांनाच करत आहे. आता लगेच वसुआत्या पुढे येतात आणि म्हणतात, वा किती छान, म्हणजे काव्याने जे काही केलं ते सगळं तुम्हाला दिसतं आणि माझ्या रम्याने काय केलं ते दिसत नाही. पार्थ बरा व्हावा म्हणून निर्जळा व्रत केलं आहे तिने, तिने अभिषेक सुद्धा केला देवाला आणि ते हॉस्पिटलमध्ये आल्यापासून देवाला प्रार्थना करत आहे, हे नाही दिसलं का कोणाला? आणि तसंही पार्थवर हे संकट फक्त काव्यामुळे ओढवलं होतं हे विसरू नका कुणी. आता नंदिनी चिडलेली असते, अहो वसुआत्या तुम्ही काय बोलताय? त्यावेळेला जीवा म्हणतो, एक मिनिट नंदिनी, तू काहीही बोललीस त्यांना सांगितलंस तर ते काही त्यांना पटणार आहे का? असं म्हणतच ते डॉक्टर येत असतात. तेवढ्यातच जीवा म्हणतो, डॉक्टर आम्ही दादाला कधी घरी घेऊन जाऊ शकतो? आम्ही उद्याच त्यांना घरी सोडतो, घेऊन जा, तोपर्यंत त्यांच्याजवळ कोणीतरी थांबा इथे. आता डॉक्टर असं म्हणाल्यानंतर मानिनी लगेच म्हणते, मी थांबते पार्थजवळ. आता डॉक्टर म्हणतात, त्यांच्याजवळ त्यांची बायकोच थांबू देल ना, ज्यावेळेला ते कोमात गेले त्यावेळेला त्यांचंच नाव घेत होते आणि कोमातून बाहेर आले त्यावेळेला त्यांचंच नाव घेत होते, त्यामुळे त्याच थांबू द्यात ना आज रात्री त्यांच्याजवळ. आता जीवा म्हणतो, डॉक्टर बरोबर बोलत आहेत, काव्या थांबू दे पार्थ दादाजवळ. आता इकडे काव्याने गालावर मारली म्हणून सॉरी सॉरी असं पार्थला म्हणत असते. आता पार्थ म्हणतो, मारा मारा ओ, पेशंटलाच मारा, आणि मला मारता यावं म्हणूनच वाचवलं का? त्याला काव्या म्हणते, असं काही सुद्धा नाही, तुम्ही आता जे काही बोललात ना त्यामुळे सगळं हे झालं आहे, मी काय बोललो असं पार्थ म्हणतो. आता काव्या म्हणते, आत्ता बोललात ना तुम्ही, मी गेल्याने तुम्हाला काय फरक पडतो? आता पार्थ म्हणतो, मी फक्त प्रश्न विचारला होता, उत्तर ऐकायचं होतं मला, तुम्ही तर चांगलंच उत्तर दिलं, तुमचं उत्तर अजून चुरचुरत आहे असं म्हणत पार्थ गालाला हात लावतो. आता हे दोघे बोलतच असतात, तेवढ्यातच नंदिनी येते. पार्थ पार्थ कसे आहात तुम्ही असं विचारते. पार्थ म्हणतो, हो हो मी ठीक आहे. आता नंदिनी काव्याकडे पाहतच म्हणते, आणि तू ग आता हात हातामध्ये घेते, अगं केवढी जखम झाली काव्या तुला. आता नंदिनी खूपच कळकळत असते. हे पाहून काव्या म्हणते, नाही ग ताई काही नाही झालंय, एवढं काही झालंच नाही. आता काव्या म्हणते, अगं ताई देशमुखांनी मलम लावला आहे त्याच्यावर. आता नंदिनी म्हणते, अगं तुला आता बरं वाटेल आणि तुम्ही दोघं एकमेकांची एवढी काळजी घेत आहे हे पाहून खूपच बरं वाटत आहे. आता काव्या म्हणते, ताई जन्मेजय मला इथे घेऊन आले म्हणून मानिनी काकू काय म्हणाल्या ग, त्यांना वाईट वाटलं नाही ना? आता नंदिनी म्हणते, नाही ग, उलट जीवा तुझ्या बाजूने इतके बोलत होते, तुझ्याबद्दल इतकं सांगत होते की कुणाला काही बोलण्याची संधीच मिळाली नाही.
आता काव्या स्वतःच्या मनाशीच बोलायला लागते, आज जीवाला काय झालं आहे? तो स्वतः मला इथे हॉस्पिटलला घेऊन आला, बाहेर मानिनी काकूंच्या समोर माझी बाजू घेत आहे, असं का वागत असेल बरं जीवा? आता काव्या नंदिनीला म्हणते, जन्मजय माझी बाजू घेत होते बाहेर. त्यावेळी नंदिनी म्हणते, हो काव्या. आता नंदिनी म्हणते, पार्थना उद्या डिस्चार्ज मिळणार आहे, आपण उद्या त्यांना घरी न्यायचं आहे, तोपर्यंत तू पार्थ जवळ थांब, आम्ही सगळे घरी जातो. त्यावेळेला काव्या म्हणते, मी इथे थांबू? हो हो थांबते ना. त्यावेळेला पार्थ म्हणतात, अरे मांजर इथे थांबणार आहे. आता नंदिनी म्हणते, मी येते, आणि अशी बाहेर जाऊच लागते. तेवढ्यातच काव्या म्हणते, अगं मी इथे थांबल्याने मानिनी काकू काय म्हणतील ग? त्यावेळेला नंदिनी म्हणते, अगं तू काव्या काहीही विचार करू नको, तू थांब इथे. आता नंदिनी काळजी घ्या असं म्हणते आणि तेथून निघते. आता पार्थ म्हणतो, जीवा तुम्हाला इथे घेऊन आला, याबद्दल आईला वाईट का वाटायला पाहिजे बरं? काव्या तुमच्या दोघींमध्ये काय चाललं आहे, नेमका काय प्रॉब्लेम आहे? त्यावेळेला काव्या मनातच म्हणते, अरे देवा यांना काय सांगू आता, कसं आणि काय सांगू यांना. एवढ्यातच इकडे आता नंदिनी रूममध्ये आवरत असते आणि तिला आनंद निवासचं मोडलेलं स्ट्रक्चर दिसतं. आता नंदिनीला भास्कर काका म्हटलेलं आठवतं की जीवाने स्वतः त्या कागदांवर सही केली आहे. आता नंदिनी पुन्हा अपसेट होते आणि जीवा तेथे येतो आणि म्हणतो, नंदिनी सकाळपासून काहीच खाल्लं नाहीस, थोडंसं खाऊन घे. आता नंदिनी म्हणते नको. आता नंदिनी तेथून रागाने निघून जात असते. तेवढ्यातच जीवा म्हणतो, अगं नंदिनी मी हे मुद्दामून नाही केलं, मी किती वेळा सांगू तुला, इन्व्हेस्टरने ती लँड पहिल्यांदाच विकत घेतली होती, मी फक्त त्या प्लॅनच्या कागदावर सही केली आहे, किती वेळा सांगू तुला. त्यावेळेला नंदिनी म्हणते, आपण का बोलत आहोत या विषयावर? आता नंदिनी म्हणते, हे पहा जीवा, तुम्हाला जे करायचं होतं ते तुम्ही केलं आहे आणि आता जे मला करायचं आहे ते मी करते, प्लीज. आता जीवा म्हणतो, एक एक मिनिट नंदिनी, तू काय करणार आहेस? त्यावेळेला नंदिनी म्हणते, बघूया, आता फक्त पंधरा दिवस उरले आहेत माझ्याकडे, करेन काहीतरी, काहीतरी विकेन, गहाण ठेवेन, पण आनंद निवास परत मिळवीन. आता जीवा म्हणतो, अगं नंदिनी आपण दोघं मिळून करूया ना. त्यावेळेला नंदिनी म्हणते, मिळून? आता मला तुमच्याबरोबर कोणतीच गोष्ट करायची नाही. कोणतीही एखादी गोष्ट मिळून केव्हा करतात हे माहीत आहे का तुम्हाला? ज्यावेळेला समोरच्या व्यक्तीचा आपल्यावर आणि आपला समोरच्या व्यक्तीवर विश्वास असेल तरच ती गोष्ट केली जाते. आता जीवा म्हणतो, म्हणजे आत्ता तुझा माझ्यावर विश्वास राहिला नाही का? त्यावेळेला नंदिनी म्हणते, विश्वास विश्वास म्हणजे काय असतं तुम्हाला माहीत आहे का? हवेत फेकलेल्या बाळाला आपले आई बाबा झेलणारच ही खात्री असते ना, तो असतो विश्वास. आज रात्री आपण झोपल्यानंतर उद्या सकाळी उठू की नाही हे आपल्याला माहीत नसताना सुद्धा वर्षानुवर्ष आपण इन्शुरन्स भरत राहतो, तो असतो विश्वास. अनोळखी माणसाशी बोलू नको असं सांगणारे आई वडील जेव्हा एका अनोळखी व्यक्तीच्या हातामध्ये आपल्या मुलीचा हात देतात ना, तो असतो विश्वास. माझा विश्वास होता तुमच्यावर, अगदी डोळे झाकून होता, पण आता उघड्या डोळ्यांनी जे काही दिसत आहे त्यामुळे विश्वास बसत नाही. बाकी माणसाला आयुष्यामध्ये कधी ना कधी ठेच लागतच असते, पण ती ठेच आपल्याच माणसांकडून लागते याच्यापेक्षा दुर्दैव दुसरं काहीच नाही. आता इथे रम्याची चांगलीच आगभाग झालेली असते. ती म्हणत असते, उपास तापास केले मी, प्रार्थना केली मी आणि शेवटी पार्थजवळ तीच थांबली. त्यावेळेला वसुआत्या म्हणतात, मग काय तू थांबणार होतीस? आता रम्या म्हणते, का नाही, मी का थांबू शकत नाही? मी कोणी परकी आहे का? मी घरचीच आहे ना. अगं मी पार्थसाठी काहीही करू शकते, तरी सुद्धा मी का नाही? त्यावेळेला वसुआत्या म्हणतात, अगं रम्या, मानिनी पार्थची आई आहे, तरी सुद्धा डॉक्टर काय म्हणाले ऐकलं नाहीस का? फक्त काव्याच पार्थजवळ थांबेल आणि असं सांगितलेलं असताना तू कशी थांबशील बरं तिथं? त्यावेळेला रम्या म्हणते, आई काहीही असू दे, पण माझा पार्थ बरा झाला आहे यातच मला समाधान आणि आनंद मिळाला आहे. अगं आई, तो जीवा जर हॉस्पिटलमध्ये नसताना तर काव्याला मामीने हॉस्पिटलमधून सुद्धा बाहेर काढलं असतं. असंही काव्या तिथे आली हे मामीला आवडलंच नव्हतं, हो ना आई? त्यावेळेला वसुआत्या मात्र विचारात गुंग असतात. आता रम्या म्हणते, अगं आई मी तुझ्याशी बोलत आहे, ऐकत आहेस ना तू? त्यावेळेला रम्या म्हणते, अगं आई कसला विचार करतेस एवढा? त्यावेळेला वसुआत्या म्हणतात, अगं हो ग, मानिनीने काव्याला क्रेडिट का बरं दिलं नसेल? आता वसुआत्या म्हणतात, मी बरेच दिवस झालं पाहत आहे, त्या दोघींमध्ये नेमकं काहीतरी चालू आहे. मानिनीच्या मनामध्ये कशाची ठिणगी पडली आहे ते शोधून काढलंच पाहिजे. आता रम्या म्हणते, अगं आई आपण नेमकं काय करायचं? त्यावेळेला वसुआत्या म्हणतात, भास्करच्या मदतीने नंदिनीचे पंख तर आपण छाटलेच आहेत, आता पाळी काव्याची आहे. आता इकडे नंदिनी जीवाला म्हणत असते, आयुष्यभर लक्षात राहील असा धडा शिकवलाय तुम्ही मला आणि त्याबद्दल मी तुमची आभारी आहे. आता हे ऐकून जीवा थोडंसं चिडून म्हणतो, अगं असं काय करतेस तू? मी किती वेळा सांगू तुला, मी हे सगळं मुद्दामून नाही केलं. आता जीवा शपथ घेत असतो आणि म्हणत असतो, अगं मला माहीत आहे माझ्याकडून खूप म्हणजे खूपच मोठी चूक झाली आहे, मान्य आहे, न कळत काविना माझ्याकडून चूक झाली आहे.
आता
आता जीवा म्हणतो, अगं थोडं तरी समजून घे मला. त्यावेळेला नंदिनी म्हणते, नाही का समजून घेतलं मी तुम्हाला? आजपर्यंत ज्या ज्या वेळेला तुमच्यावर अडचणी आल्या त्यावेळेला प्रत्येक वेळेला मदतीचा हात पुढे केला आहे मी तुम्हाला, पण तुम्ही काय केलं? त्या हातावरच घाव घातलात. मी आले होते तुमच्याकडे मदत मागायला, माझा आनंद निवास मला जसा चालेल तसा मी चालवत होते, मग तुम्ही का आलात बरं मधी? आपलं आनंद निवास, आपलं आनंद निवास असं तुम्ही म्हणत होता ना, मग आपल्या वस्तूची आपल्या माणसाची आपण किती काळजी घेतो? अहो जीवा, निर्जीव वस्तूंची काळजी घेता येत नाही तुम्हाला, मग तुम्ही माणसांची काय काळजी घेणार? आता जीवा म्हणतो, तरी सुद्धा नंदिनी आपण करूया दोघजण हे.
त्यावेळेला नंदिनी म्हणते, हे बघा जीवा, हा विषय मला वाढवायचा नाही. आता मला तुमच्याकडून मैत्रीचा, नात्याचा, आधाराचा कोणताच हात नकोय. बाकी आनंद निवासच्या टेन्थ अॅनिव्हर्सरीला तुम्ही जे गिफ्ट दिलं ते कायमस्वरूपी माझ्या लक्षात राहील. आता नंदिनी असं म्हणून तेथून रागाने निघून जाते आणि आजचा भाग इथे संपवला आहे. आता पुढील भागामध्ये अनिशाचा फोन काव्याला आलेला असतो. आता अनिशा काव्याला फोनवर सांगत असते, पार्थला त्रास झाला की तुला त्रास होतो, अगं हे प्रेम नाही तर काय आहे.
आता ती.
आता नंदिनी गणपती बाप्पा समोर उभे राहून हात जोडून प्रार्थना करत असते, माझी काहीही चूक नसताना मला ही शिक्षा का मिळाली आहे, माझं आनंद निवास मी कसं परत आणू, असं बोलतच असते. तेवढ्यातच बाहेरून कोणीतरी आलेलं असतं आणि मी सांगू का असं म्हणतं. आता ते नेमकं कोण आलं आहे आणि नंदिनीला कोण मदत करणार आहे तेच आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. तर हा रिव्ह्यू तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.